नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. वैकुंठ चतुर्दशी अतिशय पवित्र आणि सुंदर असा दिवस. तर या दिवशी आपण काय करावे, त्यासोबतच या दिवशी आपल्याला अतिशय सुंदर अशी एक सेवा करायची आहे. तर हा दिवस वर्षातून एकदाच आपल्याला मिळतो, तर आवर्जून या दिवशी आपल्याला काही सेवा करायची आहे. तर त्या कोणत्या सेवा करायच्या आहे, कधी आणि कशा प्रकारे करायचे आहे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, वैकुंठ चतुर्दशीला हरिहर भेट असते आणि हा योग वर्षातून एकदाच येतो, जो रात्री बारा वाजता साजरी करायचा असतो. भगवान शंकरांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो आणि त्यामागे एक कहाणी आहे. तर जेव्हा चातुर्मास सुरू होतो तेव्हा भगवान विष्णू संपूर्ण सृष्टीचा कारभार आधी शंकरांकडे येतो, त्यानंतर गणपती बाप्पांकडे येतो, त्यानंतर पितरांकडे येतो, त्यानंतर कुलदेवीकडे येतो आणि त्यानंतर माता लक्ष्मीकडे. आणि हा संपूर्ण कारभार देव उठणी एकादशीला भगवान विष्णूंकडे परत सोपविला जातो आणि ते नंतर म्हणजेच भगवान शंकर हे कैलास पर्वताकडे निघून जातात. तर त्याचीच कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. तर यावर्षी वैकुंठ चतुर्दशी ही चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार तर या दिवशी आलेली आहे आणि याच दिवशी रात्री शार्प बारा बारा वाजता आपल्याला हा अतिशय दिव्य सोहळा साजरी करायचा असतो. तर जे मोठे मोठे तीर्थक्षेत्र आहे तर त्या ठिकाणी हा सोहळा साजरा केला जातो आणि खूप छान हा सोहळा असतो. हरिहर यांची गळाभेट होते आणि आपण या दिवशीचे साक्षीदार व्हायचं आहे. तर तुमच्या जवळपास जर कुठे हरिहर भेट हा सोहळा जर साजरी करत अस असतील तर आवर्जून तुम्ही त्या ठिकाणी जायचं आहे. अतिशय सुंदर असा हा दिवस आहे आणि अतिशय सुंदर आणि शुभ असा हा सोहळा आहे. तसेच आपल्याला सेवा देखील करायची आहे. तर हरिहर म्हणजेच काय, तर बघा, भगवान विष्णू आणि भगवान शंकर तर यांची गळाभेट गळाभेट या दिवशी होते. तर ती का होते, तर बघा, चार महिने हा जो सृष्टीचा कारभार असतो तर भगवान शंकरांकडे असतो आणि ते निर्विघ्नपणे तो कारभार सांभाळत असतात आणि भगवान शंकरांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. म्हणून भगवान विष्णू हे भगवान शंकरांची पूजा करतात. तर ती कशी करतात, तर बघा, चार नोव्हेंबरला रात्री बारा वाजता आपल्याला एक सेवा करायची आहे. तर बघा, वर्षभर आपण भगवान विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करत असतो, कारण भगवान विष्णूंना तुळशी ही अतिशय प्रिय आहे आणि भगवान शंकरांना आपण बेलपत्र अर्पण करत असतो. पण हा एकमेव दिवस आहे म्हणजेच हरिहर भेट वैकुंठ चतुर्दशी, तर हा एकमेव दिवस आहे की या दिवशी आपण भगवान विष्णूंना बेलपत्र अर्पण करत असतो आणि भगवान शंकरांना तुळशीपत्र हे अर्पण करत असतो. त्यासोबतच असे म्हटले जाते की या दिवशी जर जर आपण सेवा केली, भगवान विष्णूंची सेवा केली तर आपल्याला वैकुंठामध्ये जागा मिळत असते असे देखील म्हटले जाते. तर या दिवशी रात्री बारा वाजता आपल्याला भगवान शंकरांना तुळशीपत्र अर्पण करायचे आहे आणि तुळशीपत्र अर्पण करत असताना भगवान विष्णूंची एक हजार नावे म्हणजे ज्यालाच आपण विष्णू सहस्रनामावली म्हणत असतो, तर हे आपल्याला पठण करायचे आहे. आणि तुम्हाला एक हजार जर बेलपत्र भेटली तर ती देखील तुम्ही प्रत्येक नावाला अर्पण करू शकता किंवा एक असलं तरीही चालेल. त्यासोबतच भगवान विष्णूंना आपल्याला या दिवशी बेलपत्र अर्पण करायचे आहे आणि बेलपत्र अर्पण करत असताना भगवान शंकरांची एकशे आठ नावे आपल्याला पठण करायचे आहे. म्हणजेच भगवान शंकरांना तुळस अर्पण करताना भगवान विष्णूंची सेवा म्हणावी आणि भगवान विष्णूंची भगवान विष्णूंना बेलपत्र अर्पण करत असताना भगवान शंकरांची सेवा आपल्याला म्हणायची आहे. किंवा तुम्हाला भगवान विष्णूंची एक हजार नावे घेणं पठ पठण करणं शक्य होणार नसेल तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करून देखील तुळशीपत्र हे अर्पण करू शकता. तर ही सेवा वर्षातून एकदाच आपल्याला करता येते, त्यामुळे आवर्जून या दिवशी आपल्याला ही सेवा करायची आहे. अतिशय महत्त्वाचा आणि सुंदर असा हा दिवस आहे. आणि तुम्हाला माहितीच आहे की आपण भगवान विष्णूंची सेवा केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि त्यामुळे आपल्या घरामधून ती कधीही जात नाही, ती अखंड आपल्या घरामध्ये वास करत असते आणि त्यामुळेच आपल्याला ही वेळ जाऊ द्यायची नाही, तर आपल्याला या दिवशी आवर्जून सेवा या करायच्या आहेत. सेवा झाल्यानंतर ही आपल्याला जी काही आपण पाने ठेवली आहे म्हणजे तुळशीपत्र आणि बेलपत्र, तर ती अर्ध्या तासाने तुम्ही ती लगेच उचलली तरीही चालेल आणि ती तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता किंवा तुम्ही दुसऱ्या दिवशीही त्या ती पाने काढू शकता. तर या दिवशी भगवान विष्णूंची सेवा करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे, कारण त्यांची गळाभेट झाली आहे आणि खूप दिव्य असा हा सोहळा आहे. तसेच कमळाचे जर फूल तुम्हाला मिळाले तर आवर्जून ते देखील आपल्याला अर्पण करायचे आहे. त्यानंतर भगवान विष्णूंची आपल्याला काही सेवा करायची आहे, तर व्यंकटेश स्तोत्राचे पठण करायचे आहे, विष्णू गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे, विष्णू सहस्रनामावलीचे पठण करायचे आहे, श्री सुक्तमचं पठण करायचे आहे. तर या सेवा आपल्याला दिवसभरामध्ये देखील तुम्ही केव्हाही करू शकता. अतिशय सुंदर असा हा दिवस आहे, तर आवर्जून तुम्ही या दिवशी या सेवा चुकवू नका, आवर्जून या सेवा करा.